तिथं का वरी बाटली आण बरं.
कुठे?
तिथं वरी आहे.
ही साधी बाटली का?
साधीच ती आता लय मोठ्या आहेत आपल्या.
तर नमस्कार मित्रांनो, आज आहे आमच्या गावच्या लक्ष्मी आईची जत्रा, तर त्याच्यासाठी इकडं सुरू आहे तयारी. तर इकडं तांबडा आकाडाच्या महिन्यामध्ये तुम प्रत्येक गावात असते का?
प्रत्येक गावात असते.
तर तुमची कधी असती जत्रा नक्की सांगा सांगा. आज आमची जत्रा आहे, आमची तिकडं जायची तयारी सुरू आहे. तर इकडं झालेले तर निवद बिवद
बरं ह्याच्यात एका ताटात खालची सगळी निवड.
कोणत्या ताटात? ह्याच का?
ते ह्यात बघ मी भात ती घाली ते सांग.
तर इकडं हे सामान वगैरे घेतलंय सगळं ओटीचं. इकडं हे नारळ सोलून घेतले ते. तिकडं पप्पा रेडी होते ते बाहेर आणि शिव गेलाय त्याच्या इकडं मम्मीचाच सुरू आहे.
हे तांबडा कालवाय चालू आहे आणि वातीला तेल घेतलंय.
हम्म. वाती आहेत का?
वाती घ्यायच्यात ना, वातीला तेल,
काही घरी वाती होत्या, मला लक्षात नाही.
कापूर, ते कापराची डबी, वटीचं सामाईन, हे वटीचं सामाईन, हे पातळ, हे अगरबत्ती, बांगड्या, कापूर, हे वटीला तांदूळ,
हम्म. आणि आता ह्याच्यात ते ह्याच्यात निवद घ्यायचे ते.
हे दोन नारळ. आता त्याच्यात लिंब निवद घ्यायचे ते लिंब.
तर तुमची जत्रा कधी असते नक्की सांगा. तर एवढं हे एकच आहे की ह्या जत्राला नॉनव्हेज असते, बाकी जत्रांना व्हेज असतं. बाकी कोणत्या पण देवाला तर
त्याच्यावर भात घालायचा आहे ना अजून, मलिदा करून ठेवला आहे.
असं ठेवते ना,
एका एक तिथं गेलो घालू आपण ठिकाणी.
ठेवता नाही का? तर आम्हाला आता चव्हाण साहेब यायला लागले ते.
हा बा, आपण हे अंड नेणार आहे तर निवदावर अंड लागत देवीला.
हम्म.
ठेवू एकावर एक भात घेऊ डब्यामध्ये, बाकीचं तिथं घालू आपल्या घरातल्या देवाला राहून दे दोन.
हम्म. तुळशीला एक आणि देवाला एक.
हम्म.
देवपूजा झाली,
हो, देवपूजा झाली पण आधारच आहे सगळा घरामध्ये.
मी पाया पडून येते. की आहे आम्हाला परडी. परडी मम्मा कोणच्या आईची ग?
तुळजापूरची
तुळजापूरच्या आईची परडी आहे. इकडे मम्मीची झाली देवपूजा.
फुलंच नाही बाई आपल्याला.
फुलाचे झाडच नाहीत आता, लावलीत नाही, येते ना मग. तर चला जाऊया आज.
तुम्हाला ह्याच्यात पाणी होतं ना गरम
चला त्यात होतं ना, त्यांनी बघून आणलं होतं, हंड्यात बी होतं शिवचं उरलेलं.
बघून बी होतं ना, हंड्यात बी शिवतं शिवतं ह्या डब्यात घेतलाय मलिदा आपल्या गावात, तिथं ते हे आहे दर्ग्यात पाया पडायला,
हम्म. काय शिजलं का?
पिराच्या पिराच्या पाया पडायला.
हम्म. पप्पा आवरलं का?
झालं की बाबा दोन मिनिटं.
दोन मिनिटात पप्पा रेडी व्हायला लागले ते, तोपर्यंत चव्हाण साहेब यायले. तर आमचं लिंबाचं झाड बघा कसं कलले.